गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धनगर ST आरक्षणाची मागणी घेऊन संपूर्ण राज्याचे प्रतिनिधित्व करणारा सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूरमध्ये टिळक स्मारक मंदिर येथे शेकडो धनगर बांधव आमरण उपोषणाला बसत आहेत. धनगरांच्या मतदानाच्या जीवावर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस गेली 7.5 वर्षे सत्तेत आहेत. भाजपा शिवसेना युतीने लेखी आश्वासन देऊनही व सत्ता उपभोगूनही गरीब आदिवासी धनगरांच्या जमातीच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत, ज्यातील सर्वच पक्षांच्या नेत्यांबद्दल प्रचंड चीड आणि राग आहे. सनदेशीर मार्गाचा अवलंब करूनही वर्षानुवर्षांची घटनादत्त मागणी मान्य करणे म्हणजे छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यात, मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यामाईंच्या राज्यात लोकशाहीचा व धनगरांचा न्याय हक्क अधिकाराचा दिवसाढवळ्या खून पाडला जातोय असा आरोप करीत आज धनगर समाजाच्या वतीने पंढरी पत्रकार परिषद घेत धनगर बांधव 9 सप्टेंबर 2024 सोमवारपासून पंढरपूर येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी पांडुरंग मेरगळ, ॲडव्होकेट विजय गोफणे, भीमराव सातपुते, दीपकराव बोऱ्हाडे, माऊली हळणवर, विठ्ठल पाटील, सोमनाथ ढोणे, प्रशांत घोडके, संजय लवटे, प्रसाद कोळेकर, संतोष ठोंबरे, अजय गाढवे, योगेश धरम, दिलीप गाडेकर आदी उपस्थित होते.
जमात Maharashtra राज्याच्या वतीनं पंढरपूरमध्ये उद्या 9 सप्टेंबर 2024 पासून Maharashtra राज्यातील 360 तालुक्यामधून शेकडो उपोषणकर्ते धनगर जमातीच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी एवढ्या एकमेव मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून धनगर जमातीच्या आरक्षणाचा लढा हा प्रलंबित आहे आणि इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षांनी, प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांनी धनगर जमातीच्या या न्याय हक्क अधिकाराच्या मागणीला धनगर जमातीला तोंडाला पानं पुसलेले आहेत. विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे आणि ज्यांना आम्ही राज्याच्या अधिकार पदावरती, मुख्यमंत्री पदावरती, उपमुख्यमंत्री पदावरती बसवलं आणि ज्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, आत्ता देतो, मग देतो, न्यायालयातून देतो, शिंदे समितीमधून देतो, अशा प्रकारची भलावण करत खोटं बोलत गेली 10 वर्ष सत्तेचा राजशेखर हाकला, त्यांना हा शेवटचा निर्वाणीचा इशारा आहे. ह्या माध्यमातून या राज्यातील 2 करोडची मतदारसंख्या असलेला प्रचंड मोठा जातसमूह अत्यंत आक्रोशित आणि आक्रंदित असून पंढरपूरच्या दिशेनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील धनगर बांधवांनी या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या आरक्षणाचा एल्गार या ठिकाणी आपण पुकारलेला आहे. एक तर आता ह्या सरकारला आम्हाला धनगरांच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी लागेल, नाही तर पाय उतार होऊन परागंदा व्हावं लागेल. आम्ही त्यांच्या राजकीय पक्षाचा समूळ विनाश करू शकतो एवढी मोठी मतदारसंख्या आमच्यामध्ये आहे. आमची न्याय हक्काची मागणी आहे, ती कुणाच्या विरोधात नाही आहे. सध्या सर्वोच्च न्यायालयातून आलेली काही निकाल आहेत आणि संपूर्ण परिस्थिती अनुकूल आहे. शिंदे समिती गठीत केलेली 9 महिने झालेला आहे आणि सरकारकडं सर्व कागदपत्र असताना सर्व राजकीय पक्षांना, विरोधी पक्षांना, सत्तेतल्या पक्षांना हा संपूर्ण प्रश्न विदित आहे आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा संपूर्ण Maharashtra तल्या धनगर बांधवांना आता पंढरपूरच्या दिशेनं आगेकूच करावं आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्यासमोर जे सुंबरानं मांडलेलं आहे, या सुंबरानं मांडलेल्यामध्ये Maharashtra तील सर्व राजकीय पक्ष आता बाधित झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि सर्वात मोठी बाधा ही भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांना होणार आहे. त्यामुळं सरकारनं सजग व्हावं आणि लवकरात लवकर काही तासामध्ये धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून प्राथमिक स्वरूपामध्ये 10 STची सर्टिफिकेट घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये यावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आता आपण भाजपचे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, यांचे राजीनामे येतील का?
त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायची काही आवश्यकता नाही, कारण सर्व पक्षामध्ये इतर जातीचे सगळी लोकं असतात, धनगरांची 4-2 माणसं आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून या आरक्षणाच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्याच काय तर कुठल्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी अजिबात राजीनामा द्यायची गरज नाही. उलट त्यांनी तिथंच राहून आपल्या आपल्या पक्षावरती प्रचंड दबाव आणावा आणि धनगरांच्या ST आरक्षणासाठी सर्व पक्षांना अनुकूल करून घ्यावं.
उद्याच्या आंदोलनाला राज्यस्तरीय नेते कोण कोण उपस्थित असणार आहेत?
सर्वजण असणार आहेत, सगळ्या पक्षातले सगळेजण मंडळी असणार आहेत.
प्रमुख ते
गोपीचंद पडळकर साहेब असू शकतात, आदरणीय प्रकाश अण्णा डांगे साहेब असू शकतात, महात्मे साहेब असू शकतात, वडकुते साहेब असू शकतात, सर्व दत्तामामा भरणे साहेब असू शकतात. आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेले आहेत आणि ते काही मंडळी जरी आली नाहीत तरी, कारण आम्ही काही लोकांना जाणीवपूर्वक मुंबईमध्ये थांबण्यास सांगितलेलं आहे. सरकारमध्ये काही निर्णय होत आहेत, सरकारने जर ऐन वेळेस बोलून घेतलं तर त्या ठिकाणी आमची काही मंडळी, आमदार मंडळी, माजी आमदार मंडळी असली पाहिजेत आणि म्हणून हे आम्ही म्हणजे डिव्हिजन ऑफ वर्क असा विषय आहे.
याच पद्धतीने तुमच्या आरक्षणासाठी वढू बुद्रुक येथील लक्ष्मण हाके यांनी उपोषण केलं होतं, पण त्या उपोषणामध्ये फारसा प्रतिसाद मिळाला नसताना पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये या ठिकाणी उपोषण करून सरकारचं लक्ष वेधून घेत आहेत. नेमकं यातून काय चर्चा आहे?
वडीगोद्रीचं प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांचं जे आंदोलन त्याचे प्रमुख मुख्य हेच इथं माझ्या शेजारी बसले दीपकराव बोराडे, ते उपोषण हे ओबीसींसाठी होतं. आमचं ह्या ठिकाणचं उपोषण हे अनुसूचित जमातीसाठींचं आहे. त्या उपोषणाचा आणि ह्या उपोषणाचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
हाके सर असणार आहे उद्या?
असू शकतात, आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे सन्मानाने आणि त्यांना आम्ही त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. ते समाजाचे नेते आहेत आमचे.
आता आपण बोलताना सांगितलं की शिंदे सरकार, शिंदे, मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीस साहेबांना हे आरक्षण देणं गरजेचं आहे. मग यामध्ये तिसरा पक्ष अजित पवार गट आहे, त्यांचा विरोध आहे.
नाही, त्यांनी तर परवा दिवशी सांगितलं की जर ह्या दोघांची तयारी असेल तर पहिली सही मीच करतो. परवा दिवशी ते हेलिकॉप्टरने तिघंजण एकत्र चालले होते. हेलिपॅडमध्ये आम्ही होतो, शिंदे साहेब होते, देवेंद्रजी होते, अजितदादा होते आणि बावनकुळे साहेब. आम्ही चर्चा करत असताना मी दादांना म्हणलं, दादा तुमच्या मतदारसंघामध्ये जवळपास 3-3.5 लाख मतदार बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर आहेत. तर म्हणले पांडुरंगजी असं करूया, सगळ्यात अगोदरची सही मीच करतो. आणि त्यामुळे आम्हाला 100% खात्री की हे सरकार 1-2 दिवसामध्येच हे आरक्षणाचं सर्टिफिकेट घेऊन येईल.
आता जे आंदोलन होणार आहे हे ओबीसी साठी आहे का धनगर समाज?
नाही, अनुसूचित जमाती STच्या आरक्षणाची अंमलबजावणी हा आमचा विषय आहे.
ज्या पद्धतीनं लोकसभेला निर्णय परिणाम झाला त्या पद्धतीनं विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीवर निर्णय परिणाम होऊ शकतो का?
100% धनगर जमात 2 करोडची लोकसंख्या असणारी जमात आहे आणि 2 करोड म्हणजे आता आपण पाहतो की आमदार खासदार 700 मतापासून 2-3 हजार मतापर्यंत होतात आणि असा कुठलाच मतदारसंघ नाही की ज्याच्यामध्ये 5,000पासून 50,000पर्यंत, अगदी काय काय मतदारसंघामध्ये 80-80 हजार मतदार धनगरांचे आहेत. माळशिरस आहे, सांगोला आहे, मोहोळ आहे, पंढरपूर हे ठिकाणच आम्ही निवडले. पंढरपूरमध्ये प्रचंड मोठी संख्या आहे.
हे सर्व एवढं महत्वाचा मतदारसंघ असताना सरकार तुमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय असं वाटतंय?
कसं आहे, इथल्या काही प्रस्थापित राजकीय नेत्यांनी, प्रस्थापित पक्षांनी जाणीवपूर्वक धनगर समाजाला जर STचं आरक्षण मिळालं तर प्रस्थापित जातीचे किमान 50 आमदार, 10-12 खासदार घरी जातील आणि नंतर धनगर हा, कारण स्वातंत्र्याच्या अगोदर आपण बघतो की आटकेपार झेंडे फडकावणाऱ्या वीरांमध्ये धनगर पुत्र होते आणि Maharashtra चं म्हणजे ह्या देशामध्ये 1900 वर्ष राज्य करणारी जमात कुठली असेल तर ती धनगर आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील, सम्राट बिंबिसार असतील, सम्राट अशोक असतील, हे सगळं धनगर जमातीचे राजे होते. अखंड हिंदुस्थानवरती राज्य केलेलं आहे. त्यामुळे हा समाज अत्यंत कष्टाळू आहे, अत्यंत प्रामाणिक आहे, अत्यंत इमानदार आहे. यांना जर आरक्षण मिळालं तर ह्यांचा सुसाट वेग असेल आणि त्यामुळे जाणीवपूर्वक काही प्रस्थापित जातींनी आम्हाला थांबवलंय.
कोण असू शकतं त्यामध्ये? रोल कोणाकडे असणार आहे?
हा प्रस्थापित जात तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कुणाचे आमदार असतात 100-150, कुणाचे खासदार असतात 25-30, कुणाचे आत्ता 32 निवडून आलेत. त्यांचा नामोल्लेख करायची काय गरज आहे? माझ्यापेक्षा तुम्हाला
एवढं तुमचं प्रकटपणे चालू आहे तर प्रकट नाव का घेत नाही त्याचं? कोण आहे त्याचं?
काय, त्यांना आम्ही काय कोणाला भेट नाही, पण आम्हाला माहिती आहे तुम्हाला समजने वाले को इशारा काफी है. वेळ आल्यानंतर नाव बी घेणार.
आदिवासी आमदार मंत्र्याचा जास्त विरोध आहे आपल्या समावेश करायचा, त्यांच्याबद्दल चर्चा करून काही याच्यात मार्ग निघू शकतो का?
हो, त्यांच्याबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि लवकरच एक मीटिंग आम्ही कॉल करणार आहोत की ज्याच्यामध्ये आदिवासी आणि या राज्यातले जे काही प्रमुख मान्यवर आहेत की जे पक्ष चालवतात, काही पक्षांचे प्रमुख त्याच्यामध्ये असून त्यांच्याबरोबर एक मीटिंग होण्याची शक्यता आहे.